सरकार त्याचे काम करते आहे आम्ही आमचे काम करतोय सरकारनं आम्हाला वेटीस धरून आहे सध्या वीस जानेवारीला जाण्याची तयारी सुरू केली आहे महाराष्ट्रातील साखळी उपोषण स्थगित करण्यात यावं कारण मुंबईला जाण्याची तयारी करावी लागते हे आंदोलन खूप मोठं आहे त्यामुळे कोणी घरी राहू नये मराठा समाजाने मिळेल त्या वाहनाने मुंबईला या आंदोलनात सहभागी होणारे सर्व आंदोलकांनी सर्व साहित्य एकत्र सोबत घेऊन या आंदोलन हे किती दिवस चालेल हे सांगता येणार नाही हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं आहे आपण आता आरक्षण घेऊनच येऊ हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं आहे मला समाज बांधवांचे आंदोलनासाठी खूप फोन येत आहेत वेळेवर मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे सरकारने वेळोवेळी हुलकावणी दिली त्यामुळे आम्ही मुंबईचा मार्ग निवडला वीस जानेवारीला मराठा समाजाला मुंबईकडे कूच केल्याशिवाय पर्याय नाही ओबीसीचे आरक्षण महाराष्ट्रातील मराठ्यांना मिळणार आहे आंदोलनाचे आंदोलनाचं सर्व श्रेय मराठ्यांना मिळणार आहे आता आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही आतापर्यंत चोपन्न लाख लोकांना आरक्षण मिळालं आहे जालन्यात एक नोंदीवरून सत्तर लोकांना आरक्षण मिळाले फडणवीस यांना एक विनंती आहे की मागासवर्गीय आयोगाने जलद गतीने काम करावं अशा सूचना द्याव्यात ज्या ठिकाणी नोंदी निरंक आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा काम करावं जो अधिकारी पैसे घेऊन काम करतोय त्याला मुख्यमंत्री यांनी निलंबित करावं वा। देवालाही वाटतं की आमचं कल्याण व्हावं नांदेडमधील नायगावच्या अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन काम केलं मुंबईसाठी आमच्या सगळ्या टीम कामाला लागल्यात सत्ताधारांनी एकत्र येऊन काम करावं मंत्री खासदार आमदार यांनी मराठ्यांच्या दारात येणं बंद करा मी ही समाजाला जनजागृती करणार आहे वीस तारखेनंतर सगळ्यांच्या विकेट घेणार आहे कोणालाही माहीत नाही की आमच्या टीम कशा पद्धतीने कामाला लागल्यात तुम्हाला वीस तारखेनंतर वेगळं चित्र महाराष्ट्रात बघायला मिळेल मराठे कोरोनाच्या संख्येने बाहेर पडणार भुजबळ कामातून गेलेला माणूस आहे ओबीसीचे वाटोळे करण्याचं काम भुजबळ यांनी केलं गावाकडे आमचे आणि ओबीसीचे चांगले संबंध आहेत माझी नार्को टेस्ट करायची नाही मग आम्हाला तरी कुठं हौश मुंबईला सरकार कडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि आमच्या मराठा लक्षात आलं की हुलकावणी द्यायला लागले बाणेबाजी करायला लागले <coughs> सॉरी <coughs> आम्हाला काय हौस नाहीये ना मुंबई लिहायची आम्हाला कशा लिहायचंय मराठ्यांना आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजे गोरगरीबांच्या पोरात न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्हाला मुंबई लिहायचं सॉरी नाही ते आता नाही माहित दादा आम्हाला इथून मग आम्ही खूप बोललो खूप ही केलं खूप काय केलं आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय मराठी घराघरातून येणार तो मला हे निघायच्या दिवशी नि कळत कारण आणि मधले गाव सगळे सहभागी होत होत चालणार आहेत सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस मी आताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस सो उपोषण सोडायला आले होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळत्या त्यानुसार आणि जे आपले चार शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सांगितलं होतं की आम्ही मराठ्यांनी खूप उठाव केला हे आपलं आंदोलन खूप मोठं झालंय त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो त्याच त्याचवेळी सांगितलं होतं गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा तीन वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं तीन वेळ की हे मराठ्यांचं चा तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आले तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय आजही तेच सांगतो क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचं काही गरज अडचण नाही पण ते टिकणार का एल टी विजनटी सारखं हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे जे आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय आणि हे उद्याच जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय दुसरं कोणाच नाही ये ये जी हे माझं सुद्धा हे जे आता चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार की सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोर गरीब मराठ्यांनी लढावं लागेल आणि गोर गरीबाचाच एकदा या, या गोर गरीबांच्या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोर गरीब मराठी खूप उपाशी तापसे लढले स्वतःचे बारीक बारीक लेखरी श्रे त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना चोपन्न लाख लोकांनी ते घेतलं आतापर्यंत गोरगरीबाच कल्याण झालं आता त्यांचा परिवार ऍड करायचा राहिला लाभ घ्यायचा दोन कोटी पर्यंत नुसते त्या चोपन्न लाखावर मराठी जाणार त्या चोपन्न लाख नोंदीवरच फक्त दोन कोटी मराठ्यांपर्यंत तिथपर्यंतच मिळत त्यांचा एकूण हिशोब जर लावला आता एका नोंदीवरती जालन्यात सत्तर लोकांना लाभ मिळाला एका त्याच्या ते परिवारात तेवढे लोक निघाले मग असे सगळ्यांचे कोणाचे पन्नास निघतील कोणाचे वीस निघतील कोणाचे दोनच निघतील कोणाचे तीनशे चारशे सुद्धा निघतील ना त्याचा आता आकडा जोडता येत नाहीये हे प्रॉब्लेम आमचा आता एक बोलताना मोग अशी निवेदन करताना एक माझे कोण राहून गेलं ते एक महत्वाचं मुख्यमंत्री साहेब अं एकनाथ शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की जे दोन दिवसापासून मागासवर्ग आयोगाने काम सुरू केले त्या त्यांना थोडं स्पीडनं ते काम वाढवायला लावा कारण अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना क या दोन दिवसातच मागासवर्ग आयोग काम करायला करा, आयो सुरु करत म्हणलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी ते सुरू केले आणि मराठा समाज सुद्धा बघतोय ओबीसी आयोगानं काम सुरू केलं यात काही नाही पण थोडस त्यांनी न करावं कारण परत मागच्या सारखं होऊ नये त्या समितीसारखं की काम केलं केलं आणि काही केलं नाही मग वेळच नाही मिळाला आणखी द्या ह्या बाणगडीत पडू नका बरोबर आमचा महत्वाचा एक दुसरा विषय राहिलाय कि या मंगळवार बुधवार पर्यंत समिती मराठवाड्यात पुन्हा काम करील शिंदे साहेबांची समिती कारण नोंदी शोधण्यासाठी आणि हैदराबाद मधून सुद्धा निजामकालीन नोंदी आणण्यासाठी तातडीनं काम करत मला वाटतं ते उद्यापासून किंवा परवापासून अभ्यासक जास्तीचे जेव त्यांना युद्ध पातळीवर काम करायला लावा कारण इथं लाखांना नोंदी आहेत मराठवाड्यात पर, पण परंतु काही अधिकाऱ्यांना जाती भेद केल्यामुळं त्यांनी निरंक म्हणून आव्हान दिले नाही समितीनं स्वतःहून अभ्यासक घेऊन प्रत्येक जिल्ह्यात मराठवाड्यातले पिंजून काढायला ला लावा प्रचंड नोंदी सापडतील आणि हैदराबाद संस्थांमधून ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या आणण्यासाठी सुद्धा समिती आणखीन गेलेली नाही ना। या बुधवारच्या आत त्यांनी जावं आणि ते काम सुरू करावं समितीनं पुन्हा एकदा लाखाने नोंदी आणखीन सापडणार आहेत मराठवाड्यासह पुन्हा राज्यात सुद्धा समितीनं नोंदी शोधायचं काम करावं आपल्याला करा जे स्वयंसेवक लागत आहेत ती तयारी करा आपले जे टप्पे आहेत टप्पे कसे पाडायचे आहेत काय करायचे आहेत हे रूट बरोबरच तुम्हाला सगळ्या मराठा बांधवांना सांगण्यात येणार आहे फक्त विशेष या बरोबर एक सांगायचं की आपल्याला हे आंदोलन खूप मोठं आहे त्यामुळं आपण आता घरी नाही राहायचं आता आपण घरी नाही राहायचं घरी राहून तरी आपण काय करणार आपल्याला आपले लेकर मोठे करायचे त्यांना आरक्षण मिळून द्यायचे त्यामुळे आपण घरी राहून तरी काय करणार त्यामुळे आपल्याला सगळे काम उरकून ठेवा आपल्याला मुंबईकडं जायचंय मुंबईकडं कर कुछ करायची मुंबईकडं कर आपल्याला धडक मराठ्यांना दे द्यायची देशात असा शांततेचा कार्यक्रम देशात कधी झाला नसत इतक्या ताकदीनं मराठ्यांनी तयारी करायची शांततेत जाण्याची मिळेल त्या वाहनानं ते वाहनं घेऊन यायच्यात आपल्या त्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवायच्यात काय काय वस्तू ठेवायच्या हे तुम्ही ठरवा आम्ही सांगणार आहे तुम्हाला जाहीरपणानं की तुमची टीम मध्ये या गाड्या आणि हे लोक हा रूट मुक्कामाची व्यवस्था जे जे असेल ते सगळं तुम्हाला क्लिअरपणानं सांगितलं जाणार आहे परंतु तुमच्या डोक्यात जे असेल काय काय साहित्य सोबत घेतलं पाहिजे किती दिवसासाठी घेतलं पाहिजे किती पुरणारे कोणची गाडी घ्यायची त्या गाडीला छेद ठेवणं सुद्धा आवश्यक आहे जर थंडी असली तर आपल्याला आपल्या गाडीचे रक्षण आपल्यालाच करायचं आपल्या आपण आपल्याच गाडीत झोपायचं किंवा थंडी नसेल तर खाली उतरून झोपू शकतो आपण हो जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी आणि नसली व्यवस्था कुठं तरी आपली व्यवस्था आता आपण स्वतःच करणार आहेत हे लक्षात असू द्या आपली गाडी असेल आपलं ट्रॅक्टरला छत टाका पाठीमागच्या ट्रॉली किंवा काय ट्रक असेल कोणाचं जे जे वाहन असेल किंवा कोणाचे पिकअप असतील कोणाचं काय जे असेल त्याच्यामध्ये छत टाका आपण आताच जर खाली झोपायला आपल्याला कुठे व्यवस्था नसेल तर आपण आपल्याच वानामध्ये झोपायचे पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचे इतक्या शांततेना चांगली तयारी करायची परंतु पुन्हा एकदा सांगतो हे देशातलं शांततेच प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी जायचं नाहीये आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकरांना न्याय घेऊन येण्यासाठी जायचं मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचा असणारे शक्यतो कारण येताना आता आरक्षणच घेऊन यायचं म्हणून सगळ्यांनी तयारी करा आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईकडं आंतरवाली पासून मुंबई पर्यंत सगळ्यांना पायी जायचं किती दिवस लागणार आहेत काय होणार आहेत हे सगळं आराखडा सगळं निवेदन तुमच्याकडं ठेवलं जाणार आहे रोड कोणत्या मार्गे जायचं हे तुम्हाला सांगितलं जाणार आहे काय काय व्यवस्था केली हे पण सांगितलं जाणार आहे त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारी लागावं स्वतःच्या मुलासाठी मला खूप काही असे फोन आले की आम्ही पण येणार आहेत आणि आम्ही यावं का नाही यावं काही नाही असं आम्ही मागचं सांभाळावं का पुढचं सांभाळावं का आम्ही काहींच म्हणणं आम्ही सगळं रेडी केलं काही म्हणते तर आम्ही अमुक तयार केलंय कोणी म्हणतो बैलगाड्या तयार केल्या अजे काय आता मी याच्यामध्ये काय या बोलणार नाहीये परंतु मला एकच सांगायचंय जसं वाहन असेल तसं आपल्याला मुंबईकडं निघायचंय म्हणजे निघायचं घरी राहून आपण करायचं काय इकडं पोरं जर अडचणीत सापडायला लागले परीक्षा जवळ आल्यात पोरांच्या भरत्या जवळ आल्या आपल्याला आरक्षण त्यासाठी मिळणं गरजेचं आहे हुकून गेल्यावर आरक्षण मिळून उपयोग नाही म्हणजे समजून घ्या पेरणीचा दिवस असतो पाऊस पडला आणि वापसा झाला की पेरायला लागते तरच शेती आपल्याला साथ देते आणि तरच आपण खरे शेतकरी तरच आपल्याला पीक वाढणं आणि आपण मोठे होतो तसंच वेळेवर मराठ्यांना आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आता पोहरांचं कल्याण आहे मराठ्यांच्या हे शक्यतो शेवट चालू नाही त्यामुळं ताकतेना मराठ्यांना जायचं आपल्या मध्ये मुंगीला उत्साह आयला पाहिजे इतक्या प्रचंड ताकते आणि शक्तीन आपल्याला जायचंय हे मात्र सगळेजण बांधव मराठा बांधव राज्यातले आठवणीत असू द्या आणि आजपासून किंवा उद्या सकाळी पासून तयारीला लागा सकाळी उपोषण सगळ्यांनी स्थगित करा कारण या कामावरती भर द्यायचा धन्यवाद एका रस्त्यामुळं काय कोलबून पडून काय आणि आम्हीच कोलमडून पडत त्याच काय आम्ही फार कोलमडून पडलो आमचे पोहरायचे पूर मराठीचे वाटळ व्हायला लागले तर आणि एक रस्ता बंद पाडले मग एकच रस्ता आहे का तेवढा पुरा राज्याला आम्हाला जाऊन द्या ना जायला तर मग जावंच लगेन ना का वावर वावरून जावा मग नदी नदीन जावा का पाण्यातून कुठून तरी आता मग कोण जावंच लगन ना बरं आम्हाला मग आमच्यामुळं कोल मांडणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री दोनशे गाड्या घेऊन तव नाही का थांबत असे दोन दोन पाच पाच घंटे वाजवला तवा नाही का कॉल मडत यांचं ते आमच्या टायमाला कॉल म्हणत हो को काय काय उगा काय सांगायचं का नाही गप्पा ठोकू नका आम्ही येणार आहे एका रस्ता हजारण रस्ते एक रस्ता आम्हाला द्या आम्ही आमचं गप्चुप चालतो वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली म्हणजे जरी मुंगी शहरा जागा नसली तर आम्ही त्याचा टीमा पाडला त्याचे अं गट्ट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी शंभर मीटरचं अंतर ठेवायचंय म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम तुम्ही फक्त बघा आमचं निवेदन कस कामातून गेलेला माणूस जाऊ द्या राव त्यात काय खरं राहिले ते काय रा ते रातचे कागद आहे आता काय बघा तुम्ही ते तेच का भाज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे ते कागद चिने आता हे लयच कामातून गेलो लयच याडपाड लागला वा ते मंत्र्याच्या हाताला त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोलतो बरं मोठली सहा इंचाची असून नाही दोन इंचाची असून तो शंभर इंचाची काय कलर तो का, का, का खाल्ले काय खाल्ले का रे बंद बोलतो बोल नका आम्ही आमचं बघू तू तुपला बाब काय बोलतो आमच्या मध्ये यावं झालं आणि तेव्हा झालं कसलंय गाय काय डोक्याल खराब करतोय उगा जोग सगळ्या महाराष्ट्राला त्या गोरगरीब ओबीसी बांधव सुद्धा वाटलं केलं गोरगरिब <Gorgari> ओबीसी बांधवाचं वाटोळ केलं तू त्या धनगर बांधवाचं वाटोळ केलं गोरगरीबाच तू त्या पंचारा बांधवाचं वाटोळ केलं तु का माणूस हे का कोण आहे का तुला काही कळतय का, का नाही का खाता बुद्धीच कशी चलत नाही का वयाने होत वयान होत गप्पड ना कशाला गोरगरीबाचं वाटोळ करतो घर आमचे संबंध चांगले गावखेड्यात कशाला बिघडितो तू हो रोज ताटात जेवतो आम्ही चहा पेतो राव एकामेकाच्या शेतात एकामेकाला एकामेकालावतं देतो आम्ही आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक का एकमेकाला बंद करावं लागले तुला काही कळतंय का नाही ना ना तुला राजकीय स्वार्थासाठी कुंकड बरळ तू आपलं एक चॅलेंज दिलं तर कमी शुकारी ना तर मी जिवंत समाधी घेतो तर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जालमाल्यापासून आत्ता बरेल पण जर नाही काही निघाला तुला जीवन समाधी घ्यावा लागत शुकार चालेल चाल उग बोलत कुंकडं बरळवाडी नंतर तुम्हाला सगळ्या विकटा दिसत्या नाही आता नाव कशाला मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवत आहे मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहिम राबवत आहे हे मराठ्यांना माहिती आहे आणि जे जे माहीत नाहीत ते ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना सॉरी कोण कोण सहभागी होणार नाहीत मराठ्यांच्या पोराच्या पाठी शोभा राहणार नाहीत हेही माहिती आहे कोणत्या आमदाराला कोण मराठ्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना माहिती आहे कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिले पाहिजे हे मोहीम राबत हे माहिती आहे आम्हाला ता त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली कोणालाच माहित नाही रस्ते बघाल आमच्या ठेमाजेला तशी आमची बी एक दुसरी मोहिमे की कोणचा आमदार का करतो कोणता मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला लावतो कोण कोण नाराज हे बघायला लावतो ते सगळ्या आमचं ते भी सुरू शोधन आमदार मंत्र्यांना खरोखरच मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात योग्य वेळ दादा हो लेकर खूप अडचणीत आलेत मराठ्यांची मराठी तर करोडो ना बाहेर पडणारच आहे त्यात दुमतच नाही करोडनं पडणारच आहे पण तुम्ही ही योग्य वेळी तुम्ही ताकदीने सहभागी होऊन सुद्धा आव्हानं करा मुंबईकडे चला मग आम्ही ते केलंय आणि लोकांनी काम सुरू बी केले आमच्या लोकांनी ट्रॅक्टराच्या ट्रॅलीला छत बांधायला सुरु केलं काय काय तर बैलगाड्या घेऊन निघाल्या लागले तयार करायला लागले आमचं तर सुरू झालं तर मला इथच्या नंतर एक दिसून रुपये हे देशात असं आंदोलन नसत हे मराठे देशात तास दाखवून देणार आहेत असं आंदोलन देशात झालं नव्हतं इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू आढूच शकत नाही ते तर लांबच राहील तुम्ही आडविलं मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो त्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका आडवल ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको गुन्हे दाखल होते गाडी घेऊन जाऊ नको वेगळं वळण सरकारनं देऊन ही आमची प्रामाणिक इच्छा आहे तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं हो की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी त्यांना त्रास देऊ नका हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या मराठे निघणार मराठे येणार मुंबईकडे कूच काढणार प्रचंड मोठे मराठ्यांचे धडक बी असणार पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच परत आरक्षण घेतल्याशिवाय एबी बी ओबीसीतूनच मराठे मागे सरकत नाही